श्री स्वामी समर्थ. तर खरं जर म्हणलं तर या दसऱ्याच्या दिवसापासून दसऱ्याचा राडा आणि नंतर थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं आपले डेली व्हिडिओ येत नव्हते, पण इथून पुढं नक्कीच डेली येणार. आणि आज आपण बघणार आहोत रताळ्याच्या खिरीची रेसिपी, ती पण अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये. आणि चॅनलला नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण डेली छान छान व्हिडिओ टाकत असतो. या 2-3 दिवसात आले नव्हते, पण आता रोज मी व्हिडिओ टाकणार आहे. तर इकडं रताळं घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, कारण की माती वगैरे असते बाजारातून आणल्यानंतर. तर आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचं सगळं सालटं आधी आपण काढून घेऊ. आता सालटं सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. आता रताळ्याची खीर बनवण्यासाठी मी रताळं खिसून घेणार आहे. जर तुम्हाला उकडून घ्यायचं असेल तरी पण चालतं, पण खिसून घेतल्याचा एक फायदा आहे, ते तुम्हाला पुढं मी सांगते. तर आधी आपण पूर्णपणे रताळं खिसून घेऊ. आणि छोटी खिसणी घेतलेली आहे खिसण्यासाठी, म्हणजे लवकर शिजलं पण जातं. असं बी रताळं लवकर शिजतं, टाईम लागत नाही त्याला, पण लवकर शिजलं जातं. मोठं ठेवल्यावर थोडं ओबडधोबड राहतं. तर आता इकडे कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप छान वितळलं की नंतर आपल्याला जो आपण खिस रताळ्याचा खिसून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आता रताळ्याचा खिस टाकल्यानंतर थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला तुपामध्येच याला परतून घ्यायचा आहे. मस्त असं बघू शकता, तूप टाकल्यानंतर ना पूर्ण असं म्हणजे मऊ झालेला तुम्हाला दिसेल पुढं. थोडंसं त्या स्टेजपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे याला तुपामध्ये. बघा मस्त असा आपला मऊ मऊ झाल्यासारखं झालेला आहे रताळ्याचा किस, चिटकल्यासारखा व्हायला आहे. तर आता याच्यामध्येच आपण थोडासा, अगदी थोडासा मी साबुदाणा घेतलेला आहे भिजलेला, कारण की छान अशी मिळून आणि दाटसरपणा रताळ्याच्या खिरीला येतो त्याच्यामुळं. आणि जर तुम्हाला नसल आवडत, नसल टाकायचा तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. तर आता मी खिसून याच्यासाठी घेतलं, कारण की जर आपण रताळं उकडून घेतलं आणि दूध टाकून खीर बनवली तर जास्त वेळ जर आपण शिजवलं त्याला तर आधीच रताळं उकडलेलं असतं, कारण की ते लगेच मऊ होतं. मग जास्त वेळ काय आपण उकडून घेऊ शकत नाही, तर म्हणून मी खिसून घेतलेलं आहे. खीस शिजेपर्यंत आपलं दूध बरंचसं आटलं जातं आणि दूध आटलं की मग मस्त अशी खिरीची चव जास्त वाढली जाते. आणि जर तुम्हाला उकडून बनवायची असेल रताळं उकडून, तर आधी काय करायचं, 25% 20 ते 25% दूध आटवून घ्यायचं. दूध आटल्यानंतर थोडंसं आटलं की नंतर रताळा जो आपण बॉईल करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. तर मस्त मग त्याची काय होते, दूध आटले का खिरीची खरंच चव खूप जास्त वाढते, म्हणूनच मी खिसून घेतलेला आहे. आता आपला खीस पूर्णपणे शिजेपर्यंत, पूर्णपणे खीर दाटसर आणि मऊ होईपर्यंत छान दूध आटलेलं आहे आणि घट्टसर झालेली आहे आपली खीर. तर आता याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत.
काजू, बदाम आणि मनुके. त्याच्यामध्ये जर तुम्हाला जे आवडत नसेल ते स्किप करू शकता आणि वाढवायचे असेल तर तुम्ही वाढवू पण शकता. आता आपण साखरेचं प्रमाण थोडंसं कमीच वापरले, कारण की रताळे गोड असतात, त्याच्यामुळं जास्त काही साखर टाकायची गरज नाही. आणि जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. तर मस्त अशी घट्टसर बघा रताळ्याची खीर झालेली आहे आणि पूर्णपणे दूध पण छान आटलं गेलेलं आहे. मस्त बघू शकता तुम्ही. तर आता मस्त आपली खीर तयार आहे. आपण एका काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊ. तर अशा छान छान रेसिपीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता नवरात्रीमध्ये नक्कीच ही खीर तुम्ही करून बघा, कशी झाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी डेली असे छान छान व्हिडिओ साध्या आणि सोप्या भाषेतले टाकत असते. धन्यवाद.